भारतीय जनता पक्षाचे आमचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य सभापती सावंतजी महिला मोर्चाचे अध्यक्ष सौ कोरगावकर मॅडम मंचावर उपस्थित असलेले बसनरायजी पोटलेजी आमचे मनोज रावराणेजी आमचे समीर नरावडे अमचे मिलिन मेस्त्री उपस्थित भारतीय जनता पक्षा सर्व प्रमुख मान्यवर उपस्थित सर्व पत्रकार मित्र जसा जिष प्रभाकर सावंजी ने उलेख किया आज की पत्रकार परिषद यशस्वी पंप्रधान आदरणीय मोदी साहबान अकरा वर्षाच्या पूर्ण हो। प्रकाश टाकण्यासाठी आणि भारत म्हणून आपण कसे बदलत चाललेलो आहोत महासत्तेच्या दिशेने कशी आपली वाटचाल सुरू आहे या सगळ्या गोष्टीवर प्रकाश टाकण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे

ज्या ज्या बातम्या आपण रिपोर्ट करत होता ज्या ज्या जी जी माहिती आपण संकलित करत होता आपल्या भारत देशाबद्दल बाहेरच्या जगामध्ये विश्वामध्ये काय ओळख निर्माण आपल्या भारत देशाची होती म्हणजे आपल्या भारत देशामध्ये हात असलेल्या लोकसंख्यापेक्षा भ्रष्टाचाराच्या आकड्यांबद्दल जास्त चर्चा होईल किंबहुना भारत देश हा युपीए एक आणि दोनच्या कालावधीमध्ये भ्रष्टाचारामध्ये महासत्ता बनण्याच्या दिशेमध्ये वाटचाल करत होता प्रत्येक बाबतीमध्ये वरतून ते खाले पर्यंत भ्रष्टाचाराने पूर्ण पूर्णत पूर्ण एकंदरीत यंत्रणा भारतीय नागरिक म्हणून आपण अपन अनुभवायला आपल्याला मिळाली आणि दोन हजार चौदा पासून ते आत्तापर्यंत आज अकरावा वर्ष जेव्हा आपण सगळे अनुभव घेतोय तेव्हा आपण भारतीय नागरिक म्हणून आपल्या प्रत्येकाला अभिमान वाटेल की आज भारत देशाकडे बघणारचा जो दृष्टिकोन आहे जगामध्ये आपली प्रतिमा जी आहे ती मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या भारतामुळे पूर्ण पद्धतीने बदललेली आहे जगामध्ये किंवा जागतिक राजकारणामध्ये भारताची दखल घेतल्याशिवाय अशी एकही घटना होत नाही अशा पद्धतीचा अनुभव आपल्याला मिळतो मग रशियन युक्रेनचं युद्ध असो अमेरिकेमध्ये जे काही घटना असो किंवा लहान काही देशाचे जेव्हा राष्ट्रपती मोदीजींना भेटतात तेव्हा पाय पडून किंवा वाकून किंवा नमस्कार करून जो काय आदर व्यक्त करतात तीच आपल्या नवीन भारताची एक ओळख झालेली आहे आणि याचं सगळं श्रेय सन्मान्य मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आहे शेवटी नेतृत्वामुळेच आपल्या भारताची आपल्या देशाची प्रतिमा तयार होत चाललेली आहे असंख्य महत्वाचे निर्णय म्हणजे या निर्णयामुळे सामान्य ते सामान्य नागरिकांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन होणं आपल्या देशाचं दौड उत्पन्नामध्ये वाढ असो जीडीपी मध्ये वाढ असो किंबहुना आता काही आठवड्या अगोदर आपण सगळ्या जणांनी वाटलं असेल ते आज आपला भारत देश जपानच्याही पुढे जाऊन आज आर्थिक सत्तेमध्ये तीन क्रमांकावर येऊन उभा राहिलेला आहे आणि ज्या दिशेने आज आपले मोदी साहेब चाललेले आहे ज्या गतीने मोदी साहेब चाललेल्या आहेत मला विश्वास आहे की दोन हजार एकोणतीस पर्यंत आपण निश्चित पद्धतीने पहिल्या दोन क्रमांकावर असू असा विश्वास मोदी साहेबांच्या नेतृत्वावर आपला प्रत्येकाचा आहे असंख्य महत्वाचे निर्णय असंख्य महत्वाच्या योजना या मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला सुरू होत असताना आपल्याला मिळलेले आहेत म्हणजे आपण आपल्याला आठवत असेल तर दोन हजार चौदाच्या अगोदर भ्रष्टाचाराच्या निमित्ताने ज्या घटना आपण सगळेजण ऐकायला मिळायचे मोदी साहेबांनी तेव्हा पहिल्या वर्ष जेव्हा त्यांनी सूत्र हातात घेतली तेव्हा एक वाक्य त्यांनी हक्काने सांगितलं आणि ते सिद्ध करून दाखवलं ना खाऊंगा ना खाणे देऊ आणि त्याच त्याच मुठेत नजरेसमोर ठेवून आज जे जे भ्रष्टाचार करणारे लोक आहेत ये जन्ते चा हक जे सामान्य जनतेचा हक्क पळून निघून जाणारे जे लोक आहेत त्यांना आज असा विचार करण्यामध्ये पण भीती वाटते असं वातावरण मोदीजींच्या नेतृत्वाखाली तयार झालेलं आहे म्हणजे पहिलं सर्रास पद्धतीने आपल्याला घोटाळे होत असताना दिसायचे सर्रास पद्धतीने लोकांच्या बँकेतून पैसे काढून मोठ्यातले मोठे उद्योगपती देशातून पळून जाताना आपल्याला दिसायचे पण मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या भारतामध्ये असं कोणी हिंमत करणार नाही असे वातावरण आज देशामध्ये तयार झालेलं आहे भारताच्या सुरक्षितेच्या बाबतीमध्ये ऑपरेशन सिंदूर असो किंवा असंख्य अशा घटना आपल्या आज देशाच्या देशाच्या नागरिकांनी अनुभवलेल्या आहेत आपल्याला सगळ्यांना आठवत असेल सव्वीस अकराचा हल्ला असो किंवा मुंबईमध्ये असंख्य बॉम्बला जेव्हा होयचे किंवा आपण सगळेजण सामान्य नागरिक म्हणून अरे इतका आहे असं म्हणून आपण पुढचं आयुष्य पुढे सुरू करायचं पण आज ऑपरेशन नंतर आपल्या भारतातले पाकिस्तान तुआ असो किंवा अखिरेकी कारवाई करणाऱ्या कोणीही संघटना असो कोणीही वाकड्या नजरेने पाहिलं तर जसा तसं उत्तर किंबवण्यात त्यांच्या सगळ्यांचे सगळे नीव की जी क्षमता किंवा ताकद आज आपल्या भारतामध्ये आहे अशा पद्धतीची प्रतिमा आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झाली बघा ऑपरेट पेलगाम मध्ये तो हल्ला झाला काही तासा आपल्या सैन्य दलानी आर्मीने एअरफोर्सने या पद्धतीने त्या पाकिस्तानमध्ये असलेल्या अतिरेक्यांच्या अड्ड्यांना जशा पद्धतीने उद्ध्वस्त केलं पाकिस्तान आतापर्यंत ज्या पद्धतीने आपल्याला बोलत होता की आम्ही आतंकवाद्यांना संरक्षण देत नाही पण त्या ऑपरेशन सिंधूरच्या माध्यमातून पाकिस्तान मधचा खरा चेहरा उघड करण्याची हिंमत ही फक्त ना फक्त मोदी साहेबांच्याच नेतृत्वाखालच्या अकरा वर्षाच्या सरकारने केलेलं आहे म्हणून हे जे काही कणखर नेतृत्व आहे आजूबाजूचा असा कुठलाच देश नाही मग चीन असो पाकिस्तान असो बांगलादेश असो प्रत्येकाला एक कडक संदेश दिलेला आहे की हा बदललेला भारत आहे हा मोदीजींचा भारत आहे आणि इथे अगर तुम्ही कोणाला वाक्य नजरेने बघाल तर तुम्हाला गंभीर परिणाम भोगायला लागतील अशा पद्धतीची प्रतिमा आज भारताची तयार झालेली आहे नक्षल नावाची ही जी समस्या या बाबतीमध्ये आपण वर्षानुवर्ष ह्या बाबतीमध्ये ऐकतो नक्षल इथे हल्ला केला नक्सल इतर पद्धती लोक एवढ्या लोकांना मारलं लो, नक्सल आणि एवढ्या लोकांना अपहरण केलं लो, असंख्य गोष्टी आपण वर्षानुवर्ष ऐकत आलेलो आज ह्याच मोदीजींच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारमध्ये आदरणीय गृहमंत्री अमित शहाजींच्या नेतृत्वाखाली असलेल्या मंत्रालयाने आज मुक्त भारत या मोहिमेकडे आपण वाटचाल करून आज नव्याण्णव टक्के ह्याच्यामध्ये यश मिळवण्यामध्ये आपल्या भारताला यश मिळालेलं आहे म्हणजे ज्या वर्षानुवर्ष काँग्रेसच्या कालावधीमध्ये किंवा दोन हजार चौदापासून पासून ज्या समस्यांबद्दल आपण फक्त ऐकायचो की ही समस्या झाली आहे ती समस्या झाली आहे आणि मग त्या समस्याला कधीही आपल्याला उत्तर भेटायचं नाही पण आपण फक्त चर्चा करत राहायचो आणि आपलंच फक्त समाधान मानत राहायचो आणि कधी ना कधीतरी तो प्रश्न सुटेल पण ह्या अकरा वर्षाच्या मोदीजींच्या का कारकीर्दीमध्ये जे कधी न सुटणारे किंबहुना वर्ष प्रलंबित असणारे प्रश्न मोदीजींच्या इच्छाशक्तीमुळे कणखर नेतृत्वामुळे आपल्याला सुटताना दिसलेले आहेत तीनशे सत्तर सारखा का कायदा असो किंवा राम मंदिरचा प्रश्न असो असंख्य गरीब कल्याणाच्या नावाने सुरू असलेल्या योजना असो म्हणजे शेवटच्या व्यक्तीपर्यंत विकास पोचवणं पोछोन, पोचवण्याची जे काही मोदी सरकारची जे काही प्रक्रिया आहे अतिशय यशस्वी पद्धतीने पार पाडलेली आहे पहिलं जेव्हा केंद्र सरकार कुठलीही मोठी योजना जाहीर करायचे तेव्हा आपण फक्त कुठलीही मोठी योजना जाहीर करायचे तेव्हा आपण फक्त योजनेचे पैसे कधी येणार किंवा योजनाचे पैसे योजना या पक्षाने खाल्ले त्या मंत्र्यांनी खाल्ले असे फक्त आपण ऐकत बसायच पण मोदीजींच्या कारकिर्दीमध्ये डायरेक्ट ट्रान्सफर म्हणजे योजनाचे पैसे हे थेट अकाउंटमध्ये येण्याची जे काही अनुभव शेतकऱ्यांना कामगारांना महिला भगिनींना आणि असंख्य विविध योजनांच्या अंतर्गत असलेल्या वर्गाला जो अनुभव घ्यायला मिळालेला आहे तो आपल्या भारत देशाने दोन हजार चौदाच्या अगोदर कधीही बघितलेला नव्हता असंख्य महत्वाच्या योजना माता भगिनींसाठी शेतकऱ्यांसाठी आज आपल्या देशातला शेतकरी सक्षम झाला पाहिजे आर्थिक समृद्ध झाला पाहिजे ह्यासाठी महत्वाच्या योजना आज मोदीजींच्या सरकारच्या अंतर्गत आज सुरू आहे आणि ते यशस्वी पद्धतीने पार पडत आहे मला आठवतं की कोविडच्या काळात जेव्हा आपल्या हातात एकही रुपया नव्हता तेव्हा आमच्या शेतकऱ्यांच्या बांधवांकडे शेतकरी सन्मान निधीच्या निमित्ताने केंद्र सरकारच्या सहा हजार म्हणजे प्रत्येकी दोन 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 हजारचे हप्ते करोनाच्या काळात अन्य वेळी तर सुरूच होत पण कोरोनाच्या काळात ह्याच मोदी सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी सुरू ठेवले गोरगरीब लोकांना जेव्हा करोनाच्या काळात आणि अन्य संकटामध्ये जेव्हा अन्न आणि धान्याची प्रश्नचिन्ह निर्माण झाला तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या सामान्य जनतेपर्यंत मोफत अन्न देण्याचा निर्णय क्रांतिकारी निर्णय हा आदरणीय मोदीजींच्याच माध्यमातून झालेला आणि म्हणून असंख्य असे महत्वाचे मुद्दे किंवा असंख्य प्रश्न ज्या देशासमोर होते ज्याच्याबद्दल आपण फक्त चर्चा करत राहायचो मोदीजींच्या माध्यमातून आपल्याला सुटताना दिसलेले आहे आज ज्या पद्धतीने विविध क्षेत्रामध्ये आपण विकास होत असताना दिसतोय आज रोजगार या क्षेत्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज वाढ होत असताना दिसतोय मोठ्या प्रमाणामध्ये नोकऱ्या उपलब्ध आहेत नवीन नवीन उद्योगधंदे हे आपल्या भारताकडे येत आहेत आज आधुनिकतेच्या बाबतीमध्ये आपला भारत देश आज अन्य देशांच्या तुलनेत आणि स्पर्धेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उतरलेला आहे आज फेसबुक असो ॲपल असो मोठ्यातली मोठी कंपनी त्यांना आपला कारखाना लावायचा का असेल तर अमेरिकेच्या अगोदर आता भारताचा विचार करतात हेच आपल्या मोदीजींनी कमवलेली विश्वासार्हता आहे आणि म्हणून ह्या सगळ्या जे अकरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये समाजाचा असा कुठलाच घटक नाही ज्याच्या मन जिंकण्याचं काम आदरणीय मोदीजींनी केलेलं नाही प्रत्येक प्रत्येक वर्गाला न्याय वर कसा द्यायचा प्रत्येकाला बरोबर घेऊन कसं चालायचं हे आदरणीय मोदीजीने आपल्या अकरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अतिशय यशस्वी पद्धतीने चालले केलेला आहे आपल्या कोकणाच्या दृष्टिकोनातून अगर आपण विचार केलात तर प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना असो किंवा बंदरेच्या माध्यमातून आपल्या किनारपट्टीचा विकास असो या आर्थिक बजेटमध्ये म्हणजे युनियन बजेटमध्ये अर्थसंकल्पामध्ये पंचवीस हजार कोटी समुद्र किनाऱ्याच्या विकासासाठी मोदी सरकारने तरतूद करून ठेवलेली आहे सागरमालासारखे असंख्य महत्वाच्या योजना ज्याच्यामुळे आपल्या पूर्ण किनारपट्टी आणि मोठ्या प्रमाणामध्ये विकसित होत असताना आपल्याला दिसते म्हणजे म्हणून तुम्हाला काहीच कुठला असा एक क्षेत्र नाही ज्याच्यामध्ये आपल्याला समाधान दिलेलं नाही व्यापारी वर्गामध्ये पण टीच्या संदर्भात निर्णय असतो असंख्य महत्वाचे निर्णय घेऊन आपल्या सामान्य व्यक्तीला आर्थिक समृद्ध आणि आधार देण्याचं का काम आदरणीय मोदीजींच्या माध्यमातून झालेलं आहे आणि म्हणूनच मोदीजींची अकरा वर्षचा जो प्रवास हा प्रत्येक भारतीयासाठी अभिमान वाटण्यासारखा आहे आपण आज भारतामध्ये राहणं हे आपल्यासाठी जे कौतुकाची जी बाब झालेली आहे आज आम्ही मंत्री म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा दुसऱ्या अन्य देशांमध्ये जातो आणि आज तिकडचे जे अम्बॅसेडर आहेत दूत आहेत ते जेव्हा आम्हाला भारताच्या बदललेल्या प्रतिमेबद्दल बोलतात ते दोन हजार चौदा अगोदर जेव्हा पंतप्रधानांबद्दल तेव्हाच्या पंतप्रधानांबद्दल होणारी चर्चा आणि आत्ताच्या आमच्या आम मोदीजींबद्दल होणारी चर्चा याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक झालेला आहे हा अनुभव तेच स्वतः आपल्या लोकांना सांग आणि म्हणून आमचा भारत देश हा तरुणांचा देश म्हणून आपण ज्या पद्धतीने ओळखतोय मला विश्वास आहे आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आमचा भारत देश हा महासत्ता निश्चित पद्धतीने बनेल हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो इथेच थांबतो धन्यवाद